गुरुपौर्णिमेनिमित्त चतुर्थ मास कार्यक्रमाचे आयोजन, भाविक भक्तांनी कार्यक्रमाचा लाभ घ्यावा, श्री महंत राम भारती गुरु महाराज यांचे प्रतिपादन. आपण पाहतात Neta Nagri news channel. Neta Nagri news चॅनलमध्ये आपला सर्वांचे स्वागत. श्री दत्तात्रय भारती मठ गोदावरी तीर्थक्षेत्र संस्थान वाहेगाव मोहनपूर तालुका जिल्हा नांदेड येथे 21 जुलै 2024 गुरुपौर्णिमेपासून चतुर्थ मास कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. भाविक भक्तांनी या कार्यक्रमाचा लाभ घेण्याचे आवाहन श्री महंत 1008 राम भारती गुरु महाराज यांनी केले आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी नांदेडपासून जवळच असलेल्या वाहेगाव मोहनपूर येथील श्री दत्तात्रय भारती मठ येथे 21 जानेवारी 2024 गुरु पौर्णिमेपासून चतुर्थ मास कार्यक्रमाचे आयोजन श्री महंत राम भारती गुरु महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. या कार्यक्रमाचे महाराष्ट्रासह तेलंगणा आणि आंध्र प्रदेश येथून भाविक भक्त आणि राम भारती गुरु महाराज यांचे शिष्य येत असतात. यावेळी भाविक भक्तांसाठी सर्व सुविधा उपलब्ध करण्यात आल्या असून भाविक भक्तांनी चतुर्थ मास कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असे आवाहन मठाधीश राम भारती बापू महाराजांनी केले आहे. यावेळी नेतानगरी न्यूज प्रतिनिधींशी संवाद साधताना राम भारती बापू म्हणाले की संपूर्ण महाराष्ट्रात भ्रष्टाचार, बेरोजगारी ने थैमान घातले असून महाराष्ट्राला सुद्धा योगी आदित्यनाथ यांच्यासारखा कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री हवा आहे. शिंदे सरकार मराठा आरक्षणाची, मराठा समाजाची, मराठा समाजाला आरक्षण न मिळाल्यास नांदेड उत्तर विधानसभेमधून भाविक भक्तांच्या इच्छेनुसार भारतीय जनता पार्टीने तिकीट देवो अथवा न देवो, आपण निवडणुकीत रिंगणार अथवा न देवो, आपण निवडणूक रिंगणात उतरणार आणि निवडणूक जिंकणार असे यावेळी त्यांनी सांगितले. पुढे बोलताना राम भारती बापू म्हणाले की सातत्यपूर्ण पाठपुरावा केल्यानंतर मठासाठी 1.5 कोटीचा निधी आमदार मोहन हंबर्डे यांनी मिळवून दिला, परंतु एवढ्या निधीने काहीच होत नाही. मोहनपूरच्या आसपासच्या गावांमध्ये रस्ते, लाईट आणि इतर सुविधांचा अभाव आहे. एवढेच नव्हे तर नांदेड दक्षिण मतदारसंघात कुठली सुधारणा झाली नाही. यामध्ये सुधारणा करायचीच असेल तर मलाच निवडणूक रिंगणामध्ये उभे राहावे लागेल असे यावेळी त्यांनी सांगितले. पहा नेतानगरीचे सविस्तर वृत्त.
चातुर्मास समारोह 21 तारखेलापासून चातुर्मास चालू होणार आहे 21-24ला.
काय सांगशाल भाविक भक्तांना?
भाविक भक्तांना सर्वांना या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा आणि 4 महिने चातुर्मास चालणार आहे. तेलंगणा, आंध्रा, कर्नाटक, महाराष्ट्र सगळ्या एरियातल्या लोकांनी ह्या कार्यक्रमाचा 4 महिने लाभ घ्यावा. आणि 4 महिने कोणाची गैरव्यवस्था होणार नाही संस्थाकून, सगळ्याचं व्यवस्था 100% होईल त्याची.
दरवर्षीप्रमाणे यावर्षी
दरवर्षीप्रमाणे 5 वर्ष आहे चातुर्मासाला.
यावर्षी किती लोक येतील असा अंदाज आहे तुम्हाला?
गेल्या वर्षी 5,000 लोक होते गुरुपौर्णिमेला. यावर्षी काही आता सांगता येत नाही किती जमतात ते. बरेच लोक 5 वर्ष 5,000 लोक आलते.
गुरुपौर्णिमेनिमित्त भाविक भक्तांना काय संदेश देतात?
संदेश काय, माझ्याकडं 4-4 महिने राहतात भाविक भक्त.
आणि याच्यातून सर्व मराठी समाजाला या चातुर्मासाच्या निमित्तानं आशीर्वाद देतो की यायला लवकरात लवकर आरक्षण भेटावं. आणि आरक्षण जर भेटणार गेलं तर जे बाबा जे हे बुलडोजर बाबा, तर तिकीट जर मला दिलं तर मी इलेक्शनला उभं राहणार आहे. पक्षानं नाही, पक्षानं दिलं तरी मी अपक्ष उभं टाकणार आहे. एवढा मोठा संदेश आहे.
येणाऱ्या विधानसभेत आपण असं इथल्या भक्तांची अशी अपेक्षा आहे की तुम्ही या ठिकाणी निवडणूक लढवावी.
असा प्रयत्न मी 100% करणार आहे. उभं टाकावं. मुस्लिम समाजाचा आहे मी पाठिंबा माझ्याकडे आहे आणि सगळं सर्व समाजाचा माझ्याकडे पाठिंबा यायला आहे. तुम्ही इलेक्शनला उभं टाकावं, पण मी नाकारलो. जर ह्याच्या पुढं काय बैठकीत होईल नाही सांगू शकत मी.
दत्त संस्थानचे महाराज श्यामबापू महाराज यांनी म्हणजे प्रयत्न केले,
श्याम भारती महाराजाला तर सगळीकडूनच धोका दिलेला आहे. श्याम भारती महाराजाला म्हणलं होतं हे लोक राजकारण हे बरोबर नाही आणि तुम्ही याच्यात पडू नका, पण आता आमची जवळची भाऊकी असल्यामुळं दुःख मला देता आलं नाही. आणि त्यालाही म्हणलं होतं की वसमतमधून 2000 मतदान मी बसून तुला देतो श्याम भारती महाराजाला.
त्यांना धोका दिला आहे तर मग तुम्ही राजकारणात येण्याचा काय उद्देश?
आता राजकारण त्याचा विषय नाही, मला राजकारणाचा फक्त राजकारणात याचा विषय कसं आहे की जे योगीनाथाने बुलडोजर बाबाजी कुठेतरी हो महाराष्ट्रात तर ह्याचं काहीतरी निघल, नाहीतर कुठलंच काही निघणार नाही.
अच्छा. अच्छा.
जसं आदित्यनाथ मुख्यमंत्री हे बुलडोजर बाबा नाव आहे, तसा जर महाराष्ट्राचा मुख्यमंत्री झाला तर होईल, नाही तर सगळी नांदेडची सगळी व्यवस्था बिघडलेली आहे.
महाराष्ट्राचा विकास होईल.
माजी मुख्यमंत्र्यांनी बिघडली, सर्वांना बिघडलेली आहे. आणि कुठलाही खासदार बी रोडवर येऊ शकलं नाही आणि कुठला आमदार बी येत नाही. आज 20 वर्षांहून प्रयत्न करावलो मी, कुठल्याही मंत्र्यानं दत्त मंदिराकडे पाहिलेलं नाही आतापर्यंत. फक्त फायले जाता जाता मोहन आंबर्डेनं 1.5 कोटीचं काम माझ्याकडे घाटाचं आणलेलं आहे आत्ता.
अच्छा.
हां, आणि राम पटेल रातोळीकर विधानसभेचे आमदार होते, फक्त 5 वर्षात मला 21 लाखाचं रोडचं काम दिलेलं आहे त्यानं. आणि अजून बाकीचे लोक प्रयत्न करायले फंड आणायसाठी. आता एवढं चालू आहे मग त्याच्यात.